स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सांगता समारोह सोहळा शांतिनिकेतन लोक विद्यापीठ सांगली येथे संपन्न. स्वातंत्र्य सेनानीचे वारसदार यांनी गेले वर्षभर राबविलेल्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव कार्यक्रमाअंतर्गत कचऱ्यातून सुराज्य निर्मिती चळवळ राष्ट्रीय अधिवेशन शांतिनिकेतन लोक विद्यापीठ परिसर, सांगलीच्या डीएनसी हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय बाळासाहेब मोरेश्वर राणे, थोर विचारवंत आणि शिक्षण तज्ज्ञ कैलासवासी डॉक्टर पी बी पाटील आणि कैलासवासी प्राचार्य सौ सरोज पांडुरंग पाटील तथा माई यांच्या प्रतिमापूजनाने झाली. कार्यक्रमाचे संयोजक माननीय कौशिक मिश्र, कचरा व्यवस्थापन समिती, ग्रामसेवा मंडळ, वर्धा यांनी उपस्थितांना व्यासपीठावरील मान्यवरांचा परिचय करून देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. याप्रसंगी स्वच्छतेकडून समृद्धीकडे या आणि इंटिग्रेटेड सोसायटी ऑफ मीडिया प्रोफेशनलच्या स्मरिका नाट्यकला या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याप्रसंगी माननीय शरद काळे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ, माननीय गौतम पाटील, माननीय यशवंत पाटणे, माननीय फैजल भाई, खुदाई खेतमतगार दिल्ली हे मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी माननीय कौशिक मिश्रा यांनी कचरा व्यवस्थापन या विषयावर अतिशय समर्पक आणि सविस्तर असे उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी माननीय दिगंबर पाटकर यांनी टॉयलेट गॅस व सेंद्रिय खत निर्मिती या विषयावर दूरस्थ कॉन्फरन्सिंग पद्धतीने उपस्थित त्यांना सखोल आणि सविस्तर मार्गदर्शन केले.
विशेषतः उन्हाळ्यामध्ये. हिवाळ्यामध्ये कदाचित थोडा वेळ लागतो, एक दहा बारा तास लागतात, पण मस्त चाकूनी कापावं असं दही लागतं. तर हे जे डिग्रेडेशन आहे ते आपण निसर्गरूप याच्यामध्ये एक मिक्सर लावल्यामुळे तिथे सगळा कचरा आम्ही त्याच्यामध्ये टाकतो आणि तो कचरा पूर्ण बारीक करून, तो स्रोत बारीक करून मग त्याच्यामध्ये दोन टाक्यांमधनं तो सिरियली पाठवला जातो. पहिल्या टाकीत त्याचं एरोबिक डिग्रेडेशन होतं, दुसऱ्या टाकीत अनएरोबिक डिग्रेडेशन होऊन तिथे बायोगॅस म्हणजे मिथेन तयार होतो आणि मिथेन मग इलेक्ट्रिसिटीसाठी किंवा मोठ्या प्रमाणावर जर होत असेल तर त्याचा वापर कॉम्प्रेस नॅचरल गॅस म्हणून व्हेकल चालवण्यासाठी केला जातो. आणि अगदीच छोट्या प्रमाणावर असेल एक टनाचा तर लोकली त्याला किचनला, कुठल्या तरी हॉटेलला वगैरे आपण सप्लाय करून ते दोन सिलेंडर म्हणजे तसा कमी गॅस नाही आहे एक टनाचा. दोन सिलेंडरचे तुम्हाला आज आजच्या जमान्यामध्ये मिनिमम सहाशे रुपये जरी आपण सिलेंडरचे पकडले तरी बाराशे रुपयाचा गॅस तुम्हाला रोज त्याच्यातून उपलब्ध होऊ शकेल.
ते चालवणाऱ्यालाच जरी ते ते त्याचे अधिकार दिले विकण्याचे तर तो आनंदाने चालवेल आणि प्लांटही चालेल, कचऱ्याचंही परिमार्जन व्यवस्थित होईल, कचऱ्याचं स्रोतात रूपांतर होईल आणि निसर्गाची काळजी आपण घेतल्याचे आपल्याला एक समाधान आपल्याला लाभेल. भारत एका दिवसात स्वच्छ होऊ शकतो. माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्ही जे बसलेले आहात सगळे, एका दिवसात भारत स्वच्छ होऊ शकतो. आपण आपल्या घराला शून्य कचरा टाका. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. गेली कित्येक वर्ष मी याच्यासाठी भारतभर फिरत असतो. तुम्हाला गोव्याचा प्रकल्प दाखवेन, तुम्हाला कराडचा प्रकल्प पाहू शकता तुम्ही. तुम्ही असे ते सगळे प्रकल्प स्वतः बघा. तुम्हाला वाटलं की हे आपल्याला फिजिबल आहे तर मला हाक मारा. फंडिंगची चिंता करू नका, कारण फंडिंग तुमच्या म्युनिसिपालिटीकडे भरपूर उपलब्ध आहे याच्यासाठी. फक्त त्यांना ते पटवून देता आलं पाहिजे. तुमच्या म्युनिसिपालिटीबरोबर मीटिंग अरेंज करा, मी ती मीटिंगमध्ये येईन, त्यांना प्रेझेंटेशन देईन, त्यांना तांत्रिक मार्गदर्शन देईन. कारण वसुंधरा मुक्त, कचरामुक्त वसुंधरा अशी माझी
सुंदर कल्पना आहे.
माझं स्वप्न आहे आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी मला भारतातल्या कुठल्याही गावात, कुठल्याही शहरात जायला आवडेल.